चायनानं बनवला एक नवीन खतरनाक व्हायरस एच एम पी व्ही. ह्यो व्हायरस कोरोनापेक्षा बी जास्त खतरनाक आहे. कुत्र्याची शेपूट सरळ होईन पण चायनावाले कधी सुधारणार नाही. दरवर्षी नवीन व्हायरस बनवायचा ठेका घेईल चायना. चायना जर असेच व्हायरस बनवून भारतात पाठवत राहिला तर भारत सरकार भांडकुदळ बाया चायनात पाठवणार आहे हाणामाऱ्या करासाठी. परिस्थिती जर हाताबाहेर गेली तर इंस्टाग्रामवरचे छपरी गँगस्टर राहिलं भारत चायना बॉर्डरवर सरकार पाठवणार आहे. याच्यामुळे तिसरं महायुद्ध सुरू होण्याची संभावना आहे. हे सुजल डोळ्याचे चायनावाले लोकांना जास्त दिवस जगू देत नाही. पाहत राहा घातक न्यूज, रहा जगापेक्षा चार पावलं मांग. मावशी, चायनाना कोरोनाच्या भरभरीत यशानंतर आता नवीन व्हायरस आणला एच एम पी व्ही, याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे? रंडकी चंडकी होते चायनावाल्याची, काही बी खाते बेंडक्या किडे मुंग्या, म्हणून असे व्हायरस येते. मग त्याला काय खायला पाहिजे? गु खा म्हणा गावातल्या लोकांचा. मावशी, चायनातल्या लोकांवर तुमचा एवढा राग काहून आहे? राग चिन्ह पहिले ना तो कोरोना आणला, आता कोणता यो H D F C H D F C नाही एच एम पी व्ही. ते काही असो पण नवीन नवीन व्हायरस आणूच राहिले ना ते. मी तर शराब देते द्यायले, त्याले संडास लागली पाहिजे, सडू सडून मेले पाहिजे ते लोक. अजून शिव्या द्या मावशी, तुले बी करोना झाला पाहिजे आणि येडस होऊन मेला पाहिजे तू. शिव्या मला का देऊ, चायनातल्या लोकांना द्या. मावशी, चायनाचा बदला कसा घेता येईल आपल्याला? आपण बी आपल्याकडचा व्हायरस त्याच्याकडे पाठवू. आपल्याकडे कोणता व्हायरस आहे? आता आला ना नवा टक्कल व्हायरस, तो पाठवू चायनात, सगळा चायना टकला झाला पाहिजे. मावशी, त्याच्यात त्याचाच फायदा आहे, कटिंगचे पैसे वाचन त्याचे. अरे त्याच्या बया बी टाकल्या होईन ना, त्याच्या संग लग्न करन का कोणी? मावशी, चायना दरवर्षी नवीन नवीन व्हायरस काढत राहतो, याच्यावर तुमचं काय मत आहे? चांगले दररोज नवीन नवीन व्हायरस काढा, म्हणजे आम्ही घरातच समाधी घेतो. काका, भारतात डबल लॉकडाऊनची परिस्थिती निर्माण होऊ शकते, याच्यावर तुमचं काय मत आहे?
लॉकडाऊन लागलं तर मी लय एन्जॉय करीन.
अहो, लॉकडाऊन मध्ये घराच्या बाहेर निघण्यात चालत नाही, तुम्ही एन्जॉय कसा करसाल?
लॉकडाऊन मध्ये मटण स्वस्त होतं, मग मी दररोज पाच टाइम मटण खा जाईन आणि दारू पी जाईन.
अहो, पण लॉकडाऊन मध्ये सगळे दुकानं बंद राहते.
सगळे दुकानं बंद राहते पण दारूचे दुकानं चालू राहते. कहून दारूवर सरकारला सगळ्यात जास्त टॅक्स भेटतो. याचा अर्थ आहे की सरकारला सगळ्यात जास्त टॅक्स बेवडे देऊ राहिले. भारताला बेवडे चालू राहिले, बेवडे.
म्हणजे दारूसाठी आणि मटणासाठी तुम्हाला लॉकडाऊन पाहिजे का?
दुसरे बी भक्कम फायदे लॉकडाऊनचे. भारताची लोकसंख्या वाढती, लोकांना काही कामं राहत नाही ना.
पोराओ, आता एक नवीन व्हायरस आला एच एम पी व्ही, याला तुमच्या शिक्षणावर काय परिणाम होईल? नवीन व्हायरस येऊ राहिला, ही एक आनंदाची बातमी आहे. ह्यो आनंद आम्ही केक कापून साजरा करू. नवीन व्हायरस येणं यात काय आनंद आहे? ह्यो व्हायरस आला की पेपर द्यायचं काम नाही ना, दहावी बारावी बिना अभ्यासाचं पास. यात विद्यार्थ्याचं नुकसान आहे ना. काही नुकसान नाही, मी सायन्स गेले या व्हायरसच्या भरोशावर. व्हायरसच्या भरोशावर म्हणजे?
ओ, मला सायन्सची स्पेलिंग बी येत नाही, पण व्हायरस आला की पेपर कॅन्सल होते आणि सगळे पास होते. पहा, हे भारताचं भविष्य. याच्या हातात देश दिला तर एका महिन्यात देशाचं वाटोळं करणे. भारताचं वाटोळं आता बी व्हायले ना. कसं? भारत कृषी प्रधान देश आहे, पण या देशात दररोज कुठे न कुठे शेतकरी आत्महत्या करतो. सरकार शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबवायचा प्रयत्न करू राहिलं. नुसते प्रयत्न नाही केले पाहिजे, नवीन कायदा आणला पाहिजे शेतकऱ्यासाठी. म्हणजे कसा? चालान वाढवून जर रोड दुर्घटना थांबवता येऊ शकत्या, तर शेतमालाचे भाव वाढून शेतकऱ्याच्या आत्महत्या बी थांबवल्या जाऊ शकत्या. ह्यो विचार चांगला आहे, पण याच्यावर कोणी विचार नाही करणार.
की मुलाचं लग्न जमवण्यासाठी गेलेल्या बापानं त्याच मुलीशी लग्न केलं.
अरे वा, तुमचा बी असाच प्लॅन आहे काय काही? अरे वा, काय कलयुग आलं असं म्हणत होतो मी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं घातक न्यूज मध्ये. सून पाहायला गेला आणि स्वतः नवरदेव झाला, अशा म्हाताड्याच्या घरी आपण आज गेले. मला सांगा, तुमचं नाव काय आहे? चंगने गुलाबराव आरजोड. तर चंगने भाऊ, तुमचं वय काय आहे? बत्तीस. म्हणजे तुम्ही बत्तीस वर्ष झाले तरी बी तुमचं लग्न झालं नाही. कसं होईन बाबा, बाप आरामखोर, मला पोरगी पाहायला गेला आणि स्वतःच लग्न करून आला. को तुम्हाला लाज नाही वाटली का? तुमचं वय काय, तुमचे कारनामे काय? प्रेमात वय नसते पाहत. अशा कामामुळेच पोरं बापाला जोडून काढते. मग आजकालची पिढी बिघडेले. तुमच्यासारखे बापा असल्यावर पोरं बिघडणच ना. बाई, तो काय पाहिलं या बिमारीच्या गोदामात? यायचे दिवस कमी राहिले आणि प्रॉपर्टी जास्त आहे याच्याकडे. तू या म्हाताऱ्या संग मरूच तर राहणार आहे का? हेट, मरूच तर कोण राहील या खोबऱ्या संग? मी दोन तीन महिने तलाक घेणार आहे आणि प्रॉपर्टीचा अर्धा हिस्सा घेऊन जाणार आहे. धोका, गुलीगत धोका झाला माझ्या संग. अरे म्हातारड्या, तुले काय वाटलं मग पिरेम येतो यावर? अरे काळा कुत्रा बी मुतणार नाही तो तोंडावर. मंडळी हो, आताच हाती लागलेल्या घातक माहितीनुसार राज्यात थंडी लय जास्त वाढली. लोकांच्या नाकात चमडाचा बर्फ बनून राहिला. गोधडी झोपल्यावर मुताला उठायचं जीवावर येऊ राहिलं, म्हणून लोक जवळ बिसलरी घेऊन झोपू राहिले. संडासला गेल्यावर लोक पाण्याचा वापर कमी आणि दगडाचा वापर जास्त करू राहिले. थंडीच्या प्रकोपामुळे लोक तलाक द्याल बायकोला घरी वापिस आणू राहिले. बिन लग्नाची पोरं हिवाळा संपूस तर भाड्याला बायका पाहू राहिले. त्याचबरोबर भारताला पडलेला सगळ्यात मोठा प्रश्न आहे, किस कलर की चड्डी पहने हो?
मोगैम्बो खुश हुआ.